शिल्लक राहिलेल्या चपातीपासून झटपट तयार होणारा नाश्ता आपला एकदम साधी सिंपल पद्धत आहे आणि पहिल्यांदाच अशी एकदम साधी सिंपल पद्धत बघितली असेल, जास्त काय वेळ पण लागत नाही. एकदम घरामध्ये काही नसलं ना तरी पण तुम्ही हे छान असा नाश्ता बनवून घेऊ शकतात. सगळ्यात अगोदर ना इथं मी 2 चपात्याचे छान असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. जास्त मोठे पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, तर मीडियम साईजचे असे इथं तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर हे तुकडे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत, म्हणजे मिक्सरला थोडेसे नॉर्मल असे बारीक करून घ्यायचे आहे. तर इथं छान असे मिक्सरला बारीक केलेले आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने इथं मी छान असे बारीक केलेले आहेत. तुम्ही हवं तर अजून पण जास्त बारीक करू शकता, पण एवढे मीडियम साईजचेच आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. आता हे बारीक झाले होते. त्यानंतर मग घरामध्ये आपल्या जेवढ्या भाज्या असतील तेवढ्या याच्यात टाकायच्या आहे. तर मी सध्या इथं कांदाच टाकत आहे. तर कांदा इथं कट करून घ्यायचा आहे. तर कांदा टोमॅटो काय असेल ते, मग इथं मी बाकीचं दुसरं काहीच टाकत नाही, फक्त इथं मी कांदा टाकत आहे आणि लसूण आणि मिरची. जास्त जास्त मसाले टाकणार नाही, एकदम साध्या सिंपल पद्धतीने करणार आहे, पटकन होणारा. भूक लागलेली असली की झटपट तयार होतो. अशा पद्धतीने बनवला ना तर लगेच होऊन जातो आणि खायला पण खूप टेस्टी लागतो. जेवढी आपण साधी सिंपल पद्धत बनवतो ना तर तेवढी खरंच खूप छान होते. त्यानंतर इथं कांदा आणि हिरवी मिरची लसूण कट करून झालेले आहेत. तर एक कढाईमध्ये 1 चमचा तेल घातलं, त्यामध्ये त्याला थोडीशी मोहरीची फोडणी दिली. तर त्यानंतर त्यामध्ये कांदा आणि हिरवी मिरची लसूण घालून घेतला. त्याला एकदम छान असं थोडंसं लाल होईपर्यंत परतून घेतलं. जास्त कच्चं नाही ठेवायचं आणि जास्त लाल पण करायचं नाही, एकदम मीडियम साईजचं करायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घातलेले आहेत मी, अर्धी वाटीला वाटीपेक्षा कमी. आणि हे पण आपल्याला छान असं अगदी 2 ते 3 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथं तेलाचा पण मी कमी वापर केलेला आहे, कारण की आपण चपातीला ऑलरेडी तेल असतं. त्यानंतर हे जी छान अशी फोडणी झाली की त्यानंतर आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर लाल तिखट घातलेलं आहे मी अर्धा चमचा, थोडीशी हळद घातलेली आहे. त्यानंतर मग इथं मी गरम मसाला घातलेला आहे. तर बघू शकता. त्यानंतर याला पण छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 2 मिनटं भाजून घ्यायचं आहे. गॅस एकदम स्लोच ठेवायचा आहे. 2 मिनटामध्ये हे आपलं छान असं भाजून होतं आणि भाजून झाल्याच्यानंतर लगेच आपण जे बारीक चपातीचा बारीक केलेली चपाती आहे ती आपल्याला इथं घालून घ्यायची आहे आणि त्याला पुन्हा छान असं 2 मिनटं हलवून घ्यायचं आहे, 2 ते 3 मिनटं एकदम मिक्स होईपर्यंत. आणि तुम्ही बघू शकता छान असं मिक्स होत आहे.
अगदी कमी भाज्यामध्ये बनवलेला आहे. घरात काही अवेलेबल नसलं ना तर हा नाश्ता खास खूप छान होतो. तर खास हा नाश्ता तयार होऊन जातो, जास्त वेळ पण लागत नाही. आणि तुम्ही बघू शकता फायनली इथं आपला छान असा नाश्ता तयार झालेला आहे. त्यानंतर राहिलेलं त्यामध्ये थोडंसं नॉर्मल मीठ घालायचं असेल, हवं तर तुम्ही कोथिंबीर पण घालू शकता, पण इथं माझ्याकडे जेवढं होतं मी इथं तेवढंच घातलेलं आहे. छान असं मीठ घालून आपला मस्त असा झटपट तयार होणारा शिल्लक राहिलेल्या चपातीचा नाश्ता तयार आहे. मग काय मस्त एन्जॉय करायचं. हे याला तुम्ही चहासोबत पण खाऊ शकता, जसं चहा पोहे खातो ते तसं पण तुम्ही खाऊ शकता आणि खूपच टेस्टी लागतो. एकदम साधी सिंपल पद्धत आहे, जास्त काही भाज्या पण लागत नाही आणि जास्त काही हे पण लागत नाही. तर चला नक्कीच एकदा ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.